आपण पाहत आहात झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या धाराशिव उस्मानाबाद परिसर, जिल्हा व परिसर मधील दहा ठळक घडामोडी. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत ए बी फॉर्मचा विषय शिवसेना शिंदे गटाचे ठरले पहिले बळी. पक्षविरोधी कारवाया प्रतिमामलिन केल्याचा ठपका ठेवत शिवसेना शिंदे गटाचे युवा सेना नेते लातूर व बीड जिल्ह्याचे निरीक्षक अविनाश खोपे यांना केले पक्षातून निलंबित. धाराशिव उस्मानाबादची कन्या व बारामतीची सून ठरली महाराष्ट्र राज्याची महिला पहिली महिला मुख्य उपमुख्यमंत्री सुनेत्रा अजित पवार, माहेरचे नाव सुनेत्रा बाजीराव पाटील. जिल्ह्यात चोऱ्याचे व सत्र सुरूच. वानेवाडी तालुका धाराशिव येथील गणपती चव्हाण यांच्या शेळ्या आणि बोकडाची झाली चोरी. ढोकी पोलीस ठाण्यात अठ्ठ्याहत्तर हजार रुपयाच्या चोरी झाल्याबाबतचा झाला गुन्हा दाखल. अण्णाभाऊ साठे चौक परिसरात थकीत वीज बिल वसुलीकरिता गेलेल्या महावितरणच्या दोन कर्मचाऱ्यास बेदम मारहाण. कर्मचारी यांनी केला मारहाण करणारा विरोधात धाराशिव शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल. धाराशिव उस्मानाबाद शहरात बार्शीनाका बसस्थानक, सांजा चौक अशा सर्वच ठिकाणी छोटे मोठ्या व्यावसायिकांना कडून गावगुंडाचे दमदाटी करून हप्ते वसुली होते. नगर परिषद व पोलीस प्रशासनाने लक्ष देऊन गावगुंडाच्या मुसक्या आवळण्याची गरज. परांडा पोलिसांनी दरोडेखोरीचा डाव उधळला. पोलिसांनी आठ जणांविरुद्ध दोन लाखाच्या वर मुद्देमालासह पकडून केला गुन्हा दाखल. आळणी शिवारात ढोकी रस्त्यावर स्कूटरने दुचाकीला धडक दिल्याने दीपक शिनगारे यांचा झाला मृत्यू. ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात तक्रार झाली दाखल. सांजा येथे अनेक युवकांनी संपर्क प्रमुख सुनील काटमोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ओमराजे निंबाळकर, नंदुभैया यांच्या उपस्थितीत शिवबंधन बांधून केले पक्षात स्वागत. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पंचायत समिती करजखेडा गटामध्ये गावभेटी व संवाद गावभेटी उमेदवाराच्या प्रचारात उत्साहात पल्ल्यापार. पवनराजे हत्याकांडाच्या सुनावणीस हजर राहण्याविषयी कोर्टाची तंबी, सतरा फेब्रुवारी रोजी आहे पुढील सुनावणी. या होत्या धाराशिव उस्मानाबाद परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.